ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
आपल्या सगळ्यांचे आराध्य दैव, सर्वांचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीरबाजी पासलकर यांचे वंशज असलेले विकास पासलकर आणि त्यांच्या शेकडो सहकाऱ्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशाच्या निमित्तानं खरं तर मी आणि आपण सगळेजण इथं जमलेलो आहे. मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचे सहकारी विकास पासलकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुटुंबामध्ये मनापासून स्वागत करतो. अनेक चढउतार आले राजकीय जीवनामध्ये. काम करताना कधी सरकारमध्ये असायचो, कधी सरकारमध्ये नसायचो, परंतु जिल्ह्याने अतोनात प्रेम केलं. जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था आमच्या विचारांच्या, पवारसाहेबांच्या विचारांच्या ठेवण्याचा प्रयत्न ह्या जिल्ह्यांनी, ग्रामीण भागांनी, पुण्यानी, पिंपरी चिंचवडनी सगळ्यांनी केला. आणि त्याच्यामुळं आम्हालाही वाटायचं की अजून आपण काम केलं पाहिजे, प्रश्न सुटले पाहिजे. आज आपल्या सगळ्या महाराष्ट्रापुढं अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. परंतु हा करत असताना तुमचा माझा हा महत्त्वाचा पुणे जिल्हा मागं राहू नये, त्याचा सर्वांगीण विकास व्हावा, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुणे हे अग्रेसर राहावं, मग दोन्ही शहरं असतील किंवा ग्रामीण भाग असेल, हाच प्रयत्न मी करत आलो. आणि हा प्रयत्न करत असताना अनेकांचे संबंध येत होते, त्याच्यातनंच मी विकास पासलकरांचं काम बघत होतो, ते काम करत होते. त्याच्यामध्ये आम्ही नेहमीच शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा डोळ्यासमोर ठेवली. त्यांनी मगाशी चव्हाण साहेबांचा उल्लेख केला. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा राजकारणामध्ये कशा पद्धतीनं आपण ठेवू शकतो, त्याच्यातनं आपण कसं वागू शकतो, त्याच्यातनं आपण एकमेकाला कसं सहकार्य करू शकतो, विरोधकांचा पण कसा सन्मान ठेवायचा असतो, कधी कुणी आपल्याबद्दल खालच्या पातळीवर बोललं तरी देखील विनाशकाले विपरीत बुद्धी समजून तिकडं दुर्लक्ष करायचं, आपण त्याला फार खालच्या पातळीवर जाऊन उत्तर देण्याच्या भानगडीमध्ये पडायचं नाही. अशा अनेक घटना ह्या आली आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये अनेकांच्या बाबतीमध्ये घडत आल्या. तसं बघितलं तर विकास पासलकर आपल्या सामाजिक कामामुळं त्यांनी आपल्या राज्यामध्ये, राज्याच्या बाहेर एक वेगळ्या प्रकारची ओळख निर्माण केलेली आहे. आणि आज या मंचावर त्यांच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश हा अत्यंत एक महत्त्वाचा अशा प्रकारचा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या सगळे शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर ही विकास पासलकरांची श्रद्धा आहे. आजवर त्याच विचारावर त्यांनी आपली स्वतःची सामाजिक वाटचाल ही राहिलेली आहे. त्याचा उल्लेख त्यांनी आत्ताच आपल्या सर्वांच्या साक्षीने केला. या भागातल्या अनेक वंचित असतील, दुर्बल घटकांना मदतीचा हात देण्याचं काम आत्ता देखील पूरग्रस्त परिस्थिती महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात असताना मी त्या मुलींना विचारत होतो, त्यांना काही आर्थिक मदत ही विकास पासलकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेली आहे. बहुतेक मुली ह्या आपल्याच कुणाच्या न कुणाच्या घरातल्या आहेत आणि त्या MPSCच्या करता तयारी करतायत. कोण धाराशिवमधल्या होत्या, कोण बीडमधल्या होत्या, कोण वेगवेगळ्या भागातनं आपल्या पुण्यामध्ये स्वतःचं पुढचं भवितव्य घडवण्याच्या करता आलेले आहेत, स्वप्न उराशी बाळगून आलेले आहेत. परंतु आज त्यांच्या भागामध्ये घरं दारं जमीन जुमला बरेच पाण्यामध्ये गेलेला आहे. त्यांना पुन्हा उभारी देण्याचं काम, त्यांना पुन्हा ताकदीनं उभं करण्याचं काम आम्ही करतोय. 32,000 कोटीचं पॅकेज हे आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. ते दिवाळीच्या आत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माझा आणि आमच्या मंत्रिमंडळाचा सगळ्या सहकाऱ्यांचा आहे. आणि हा सगळा होत असताना ह्या सगळ्यामध्ये माझी विकास पासलकरांची बरीच चर्चा झाली किंवा तुम्ही इतकं चांगलं काम करताय, हा सगळं चांगला मंच तुमचा आहे. एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील शिवशाहू फुले आंबेडकर यांच्याच विचारावर काम करत आलेला आहे आणि यापुढे देखील आपण ताकदीनं त्याच विचाराचं काम करायचंय. याबद्दल कुणाच्याही मनामध्ये तीळमात्र शंका राहता कामा नये. विकास पासलकरांनी मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनेक वर्ष वेगवेगळ्या भागामध्ये सामाजिक काम केलेलं आपण सगळेजण पाहत आलेलो आहे. त्यांच्या या कामाला अधिक व्यापक स्वरूप मिळेल आज आता ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आल्यामुळं, त्याबद्दल मला खात्री आहे. विकास पासलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या रूपानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक पुरोगामी विचारांवर काम करणारा एक चांगला सहकारी मिळालेला आहे. ते मला सांगत होते किंवा तुमच्या पुढे त्यांनी सांगितलं, दादा कुठली जबाबदारी द्या, जी जबाबदारी द्याल ती आम्ही हिमतीनं पेलू, ती अतिशय योग्य पद्धतीनं आम्ही पार त्या ठिकाणी पाडू. त्यांचा निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आम्हाला बेरजेचं राजकारण करण्याच्या करता, माणसं जोडण्याच्या करता, एक चांगल्या प्रकारची भूमिका मांडण्याच्या करता आम्ही त्यांना प्रवक्तेपद पण दिलेलं आहे. कारण ते व्यवस्थितपणे शेवटी तुमचा पक्षाचा चेहरा हा देखील महत्वाचा असतो.
आज अजितदादांच्या याच्यात खूप मोठा प्रवेश झाला. गोवर वेल्हा किंवा रायगडपर्यंत हा पासलकरांच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी काम मोठ्या जोमात होतं, काय वाटतं?
खरं तर या पासलकर परिवाराला खूप मोठा इतिहास आहे.
आपले सेनापती बाजी पासलकर ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण मोसखोरं नाही तर संपूर्ण जिल्हा, राज्यामध्ये, देशामध्ये त्यांचं नाव खूप मोठ्या आदराने घेतलं जातं. आणि अशा कुटुंबातील ही सर्व पासलकर परिवार असेल, फॅमिली असेल, यातील अनेक सहकाऱ्यांनी आज दादांच्या उपस्थितीमध्ये विकास अण्णा पासलकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि चांगल्या कारण की यांना इतिहास असल्यामुळं भविष्यकाळात या ठिकाणी अनेक सेनापती आपल्या भोर, राजगड, मुळशी या ठिकाणी होऊन गेले आणि त्यांचे अनेक ज्वलंत इतिहास तुम्ही आम्ही सर्वांनाच ज्ञात आहेत. आणि अशा परिवारातील व्यक्ती आमच्यावर आल्याने आमचा नक्कीच भविष्यकाळात राजकीयदृष्ट्या आम्हाला त्यांचं खूप मोठं सहकार्य होणार आहे.
यामागं तुमचा पण खूप मोठा हात असल्याचं बोललं जातं.
नाही, आता आम्ही कार्यकर्ते जे नेते आहेत, आमच्या नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि ह्या सर्व मंडळी विचाराने त्यांच्याबरोबरच होते, परंतु ते सक्रिय नव्हते. परंतु आज इथून पुढच्या काळात बाप खास या ठिकाणी विकास भाऊ आहेत, विकास भाऊ त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी भविष्यकाळात तेच नक्कीच या ठिकाणी सक्रिय होतील आणि आम्हाला त्याचा नक्कीच सर्वांना त्याचा अभिमान आहे.
गेल्या 25 वर्ष मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना, सामाजिक प्रश्न सोडवत असताना सत्ताधाऱ्यांकडे जावं लागतं. सातत्याने संघर्ष करत असताना गेल्या 20-25 वर्षामध्ये जे सहकारी, शेतकऱ्यांचे, तरुण मित्रांचे प्रश्न हे सगळं सोडवणं आणि कार्यकर्ते किंवा अनेक लोक असतात की ज्यांची अपेक्षा होती की मी सामाजिक क्षेत्रातनं राजकीय क्षेत्रामध्ये जावं, त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून काही प्रश्न समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांचे असतील. आज ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि मग नंतर मंत्रालय हे सगळं काम करत असताना सर्वसामान्यांचे प्रश्न सुटणं सत्तेच्या बाहेरच्या माणसाची खूप अवघड असतात आणि सर्वसामान्य माणसाला तर कोणच वाली नाहीये. आणि म्हणून माझ्यासारखा सामाजिक कार्यामध्ये काम करणारा माणूस हा प्रशासकीय पातळीवरती आपल्या काही अधिकारी त्यांना सर्वांना भेटून शक्यतो प्रयत्न करायचा, परंतु सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्याला एक सामाजिक त्याला एक प्रतिमा मिळते, त्याला सर्वजण स्वीकारतात, परंतु प्रश्न मात्र सुटत नाहीत. आणि ज्यावेळेस प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेस तुम्हाला सत्तेचाच मार्ग स्वीकारावा लागतो. आणि म्हणून सत्तेच्या माध्यमातून आपण जर तळागाळातील शेतकऱ्याचे, माझ्या ग्रामीण भागातील, माझ्या शहरातील दीनदुबळ्यांचे 18 बगड जाती 12 बलुतेदार या सर्वच, विशेषतः तरुण MPSC UPSC आणि या सर्वच आरक्षणाच्या वेगवेगळ्या माध्यमातून असून किंवा वेगवेगळ्या राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही उद्योग, व्यवसाय अथवा शिक्षण, नोकरी या संदर्भातले छोटे छोटे प्रश्न असतात, हे प्रश्न सोडवताना तुम्हाला राजकीय सत्तेची थोडंसं पाठबळ मिळालं तर तुम्ही निश्चितरित्या लोकांच्या सेवेसाठी ते काम करू शकता. आणि म्हणून याचा व्यापक विचार करून एक आयुष्याच्या एका वळणावरती किंवा एका टप्प्यावरती कुठंतरी तुम्हाला विचार करावा लागतो आणि त्या पद्धतीचा विचार, कारण एकाच विचाराने एकाच सावलीखाली आपण जर राहिलो तर आपली सुद्धा वाढ खुंटते आणि म्हणूनसाठी आपण आपली वैचारिक पातळी जपून आपला आपला सांस्कृतिक संघर्ष कायम ठेवून समाजकारणातनं राजकारणामध्ये प्रवेश करत असताना सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी न्याय मिळावा त्यासाठी अजितदादा पवार हे अत्यंत कणखर असं नेतृत्व आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिव फुले शाहू आंबेडकर यांचा विचार ते घेऊन चाललेले आहेत आणि त्याच विचाराशी बांधिलकी आहे, त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर जाणं हे मी स्वीकारलेलं आहे.
पण अनेक वर्ष तुम्ही पवार साहेबांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले त्यांच्या आशीर्वादाने, पण अजितदादांचा पक्ष तुम्ही का निवडला, काय सांगाल?
साहेबांची आठवण होताना तुम्ही भाषणात खूप भावूक झाला.
100% मी सामाजिक कार्य करत असताना माननीय पवार साहेबांबरोबर होतो. पवार साहेब हे माझं दैवत आहे, ते काल पण होतं, आज पण आहे आणि उद्या पण राहील. देवाला विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आपण जाण्यापासून कुणीही आपल्याला थांबवू शकत नाही, त्यामुळं पवार साहेब हे श्रद्धास्थानी कायम राहणार. परंतु मी सामाजिकदृष्ट्या काम करत असताना मला राजकीय मर्यादा होत्या आणि राजकीय मी आजपर्यंत माझा कुठल्याही पक्षाशी कधीही 25 वर्षामध्ये माझा संबंध आला नाही. प्रथमतःच आयुष्यामध्ये जो निर्णय घेतला मी, मला हा निर्णय घेताना अत्यंत जड अंतकरणाने मी हा निर्णय घेतला, कारण का मला इतर पक्षांच्या सुद्धा त्या ठिकाणी मागणी होती किंवा ऑफर येत होत्या, परंतु शिव फुले शाहू आंबेडकर या विचारधारेमध्येच आपल्याला जर जायचं असेल तर अजितदादांचा शिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण यशवंतराव चव्हाण साहेबांपासून शिव फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा पवार कुटुंबामध्ये रुजलेली आहे आणि त्या कुटुंबाचेच एक घटक म्हणूनसाठी अजितदादा आहेत आणि ते निष्णातपणे हा विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवतात. कोऑलिशनचं गव्हर्नमेंट जरी असलं तरी अजितदादा विचाराचा कार्यकर्ता आणि विचाराचं काम करत असताना कमी बोलतात परंतु जास्त काम करून दाखवतात. त्यामुळं दादांच्या बरोबर जाणं हा मार्ग स्वीकारत असताना आदरणीय साहेबांचा आशीर्वाद घेऊनच त्या ठिकाणावरून बाहेर पडलो. परंतु कटू अनुभव होत होता की त्रास होत होता, कारण का साहेबांना मी राजकीय पक्षाचे साहेब आहेत म्हणून त्यांच्याशी जोडलो गेलो नव्हतो, तर छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर विचारांचे एक मोठं नेतृत्व, एक मोठा विचार त्यांच्याबरोबर होता, म्हणून त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या विचाराबरोबर मी होतो. मी कुठल्याही पक्षाची बांधिलकी माझ्याकडं मी कधी स्वीकारलेली नव्हती. पहिल्यांदा मी राजकीय निर्णय घेतला 25 वर्षाच्या नंतर.